Hi friends, Shri Swami Samarth. तर बघा, आज आपण आपली काळी झालेली जी मान आहे ती गोरी करण्यासाठी तसेच मानेवरची जे काळे काळे डार्क स्पॉट्स आलेले असतात ते पूर्णपणे घालवण्यासाठी खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह आणि 100% रिझल्ट देणारा असा घरगुती उपाय पाहणार आहोत. याच्या एका वापरातच तुम्हाला 100% याचा रिझल्ट भेटेल. तर काळी मान होण्याची देखील बरीच कारणे आहेत. तर बघा, बऱ्याच जणांना अति सूर्यप्रकाशामुळे देखील होतात, तर काही काही जणांना हार्मोनल चेंजेसमुळे देखील होतात, तर काही काही जणांना त्वचेचे काही विकार देखील असतात. तर तुम्हाला यातील कोणतेही समस्येमुळे जर हा काळी मान झाली असेल तर 100% तुमची मान जी आहे ती पूर्णपणे त्याच्यावरची जी मळ आहे तो पूर्णपणे निघून जाईल. तर नक्की हा उपाय ट्राय करा. तर बघा, या उपायासाठी मी इथं एक बाऊल घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं एक छोटा चमचा घेतलेला आहे आणि त्या चमच्यानेच मी एक चमचा यात भाजलेली हळद टाकलेली आहे. तर तुम्हाला माहीतच असेल, हळद जी आहे ती टॅनिंग दूर करण्यासाठी म्हणजेच काळेपणा जो दूर करण्यासाठी खूप जास्त उपयोगी पडते. त्यानंतर मी यात एक चमचा बेसनचं पीठ घातलेलं आहे. तर बेसनचं पीठ देखील त्वचेवरील काळेपणा दूर करण्यासाठी तसेच त्वचा जी आहे ती उजळ करण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे, खूप जास्त उपयोगी पडते. तर खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह असा हा आजचा घरगुती उपाय आहे, नक्की करून पहा. त्यानंतर मी इथं थोडासा सोडा घेतलेला आहे. आपण किचनमध्ये जो सोडा यूज करतो स्वयंपाकासाठी तो मी इथं सोडा वापरलेला आहे. तर सोडा देखील डीप क्लिनिंगसाठी खूप जास्त उपयोगी पडतो. तर आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर आता मी यात एक अर्धा लिंबू घेतलेला आहे. तर लिंबूचा रस जो आहे तो ॲड करणार आहे. तर लिंबूने देखील त्वचा जी आहे ते उजळ होण्यासाठी, काळेपणा जो आहे तो कमी होण्यासाठी खूप जास्त मदत होते. तर इथं मी अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि त्याचा रस मी यात ॲड केलेला आहे. तर तुमची देखील मान खूप जास्त प्रमाणात काळी झालेली असेल तर हा उपाय एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला एकाच वॉशमध्ये तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. जर खूप जास्त प्रमाणात तुमची मान जी आहे ती काळी झालेली असतील, जे डाग जे आहेत ते खूप डार्क असतील तर हा उपाय तुम्ही नक्की 2 ते 3 वेळा ट्राय करा. पण तुम्हाला एकाच वॉशमध्ये याचा बऱ्यापैकी फरक जो आहे तो जाणवणार आहे. तर आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लास्टला आपल्याला यात जे ॲड गोष्ट करायची आहे ती म्हणजे टूथपेस्ट. तर तुमच्याकडे कोणती टूथपेस्ट अवेलेबल आहे ती तुम्ही यात थोडीशी ॲड करा, कारण टूथपेस्ट देखील डीप क्लिनिंगसाठी, काळेपणा दूर करण्यासाठी खूप जास्त उपयोगी पडते. हे मिश्रण जे आहे तुम्ही हातापायाला देखील लावू शकता, पण आपल्याला हे चेहऱ्याला लावायचं नाही अजिबात. तुम्ही मान, हात, पाय, पायांचे गोटे, हातांचे कोपरे याला लावू शकता.
तर बघा आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि जिथे जिथे मानेवर किंवा गुडघ्यांवर, हातांच्या कोपऱ्यांवर, घोट्यांवर काळेपणा जास्त प्रमाणात असेल तर तिथं तुम्हाला व्यवस्थित हे मिश्रण जे आहे ते लावायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय आपली पेस्ट जी आहे ती तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीनं हे मिश्रण व्यवस्थित जिथे जिथे काळेपणा झालेला आहे, डार्क स्पॉट्स आहेत मानेवरती, तर तिथं अशा पद्धतीनं लावून घ्या. एक 2 ते 3 मिनटं मसाज करा. त्यानंतर हे मिश्रण जे आहे ते 10 ते 15 मिनटं असंच सुकण्यासाठी ठेवून द्या. तुम्हाला नक्कीच याचा रिझल्ट एकाच वॉशमध्ये जाणवेल. जास्त डार्क असेल तर तुम्ही 2 ते 3 वेळा नक्की ट्राय करा. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मसाज करून हे सुकण्यासाठी ठेवून द्या. तर नक्की ट्राय करा आणि याचा रिझल्ट देखील काय येतो ते देखील मला नक्की कळवा. आणि आपले असे छान छान छोटे छोटे घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. Thank you.